नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे कालपर्यंत आपण असं बघितलं की महाराष्ट्र आणि दक्षिण भारतामध्ये पावसाचं वातावरणच तयार होत नव्हतं किंवा केवळ ढग आणि के ते बरसत नव्हते अशी आपण परिस्थिती बघितली होती आज मात्र पुन्हा एकदा उत्तर भारतात पाऊसचं प्रमाण कमी होऊन दक्षिण भारतात पाऊसचं प्रमाण वाढताना आपण बघतो त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल झालाय ते आपण बघूयात मान्सूनने मोठी प्रगती केलेली असून आता अवघा थोडासा भाग भारताचा मान्सून पोहोचण्याचा बाकी आहे बाकी भारतात पूर्णतः मान्सून पोहोचला आहे जसाही हा भाग पूर्ण होईल तसा आपण मान्सूनच्या प्रवासा संदर्भातील हा भाग दाखवणे बंद करणार आहोत ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल काल आपण या बाबीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे की जून महिन्यात म्हणजे मान्सून सुरू झाल्यापासून केवळ नंदुरबार नाशिक पालघर ठाणे रायगड पुणे कोल्हापूर आणि सातारा याच जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालाय सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालाय अन्य जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाची मोठी तूट आपल्याला बघायला मिळालेली आहे मेघगर्जेने मेघगर्जेनेस विजांच्या कडकडाचं पावसाचं वातावरण जरी भारतामध्ये असलं तरी जसा मान्सून सर्व दूर पोहोचतो तसं विजांचं वातावरण कमी होतं आणि संततधार पाऊस किंवा झडीचं वातावरण अधिक वाढण्याची शक्यता असते महाराष्ट्रात बऱ्याच भागात आज रात्री झडीचं वातावरण तयार झालेलं आहे जे एफ एस मॉडेलने स्वतःचा अंदाज बदलला असून खंडाचा प्रभाव संपून महाराष्ट्रात आज पावसाला सुरुवात होऊ शकते बऱ्याच भागात माल पाऊस असू शकतो खास करून महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात म्हणजे विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसे वर्तवून राहण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला हे विदर्भ मराठवाडा उत्तर आणि उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्याच भागात जोरदार पावसाळी वातावरणाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे एकोणतीसला देखील महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ आणि कोकण उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात किंवा दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता तीस तारखेला आहे मात्र महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहू शकतं हे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आहेत जुलैच्या पहिल्या आठवड्यात मात्र पावसाचं प्रमाण पुन्हा कमी होताना दिसतंय आपण बघतो की दक्षिण भारतासहित महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात जुलैच्या एक दोन तारखेला किंवा तीन तारखेला देखील पावसाचं प्रमाण कमी आहे चार तारखेपासून थोडं कोकण किनारपट्टीचा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे कारण उत्त गुजरात आणि राजस्थानच्या काही भागावर कमी दाबाचा प्रभाव तयार होणार आहे महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण हे पाच तारखेला सुरू होईल म्हणजे थोडक्यात पाच जुलैला पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे जसं जीएफएस मॉडेलने हवामानात हो बदल दाखवला आहे पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे तसं अजून एम डब्ल्यू मॉडेलने केलेली नाहीये मात्र आज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने विदर्भ मराठवाड्याच्या बहुतांश भागाने उत्तर महाराष्ट्र कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाची शक्यता आहे इतरत्र विरळ पाऊस होईल ई एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण अठ्ठावीसला दाखवलेलं नाही एकोणतीसला तुरळक पावसाची शक्यता आहे तीसला संपूर्ण पावसाळी वातावरण हे पूर्व भारत उत्तर भारताच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण केंद्रित आहे अर्धा भारत पावसाविना आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि हा या मॉडेलमधला एरर देखील असू शकतो तीव्र कमी दाबाची निर्मिती ओरिसावर होत असल्यामुळे याचा महाराष्ट्रावर काही परिणाम होतोय का हे आपल्याला बघावं लागेल कारण जुलैतील कमी दाब हे महाराष्ट्रावर येणं अपेक्षित आहे दोन तारखेला तरी हा मध्य प्रदेश राजस्थान गुजरात असाच जाताना दिसतोय तीन तारखेलाही हा कमी दाब मध्य प्रदेश गुजरातवर जाण्याची शक्यता अजून दिसते मात्र हा कमीदाब जर थोडा महाराष्ट्राकडे कळला तर मात्र आपल्याला मोठे पाऊस सुरुवातीलाच जुलैमध्ये होतील परंतु जुलैच्या पहिल्या आठवड्यातही फार समाधानकारक वातावरण दिसत नाही आहे पाच जुलैला महाराष्ट्रात पावसाची शक्यता विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण असं शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र जुलैची सुरुवात फार समाधानकारक दाखवलेली नाही कमीदाब तयार होत आहेत परंतु ओरिसा पश्चिम बंगाल छत्तीसगड मध्य प्रदेश आणि गुजरात राजस्थान असे हे जात असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण खूप कमी झालं आहे त्यामुळे जोपर्यंत कमीदाब महाराष्ट्राकडे झुकत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार नाही तोपर्यंत केवळ हलक्या के ते मध्यम पावसाच्या सरी किंवा रिप्रीप यावरच आपल्याला समाधान मानावं लागणार आहे सध्या आपण बघतो तो विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात पावसा संकुळ स्थिती आहे आज दिवसभरामध्ये उत्तर महाराष्ट्र विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकणाच्याही उत्तरेकडील भागात जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे सत्तावीसला पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं अठ्ठावीसला उत्तर महाराष्ट्र आणि अकोला म्हणजे थोडं विदर्भात कोकणात पाऊस असू शकतो एकोणतीसलाही कोकणासहित मराठवाड्यात थोड्या सरींची शक्यता आहे तीसलाही विशेष वातावरण नाही एक तारखेला एका कमीदाबाच्या वातावरणामुळे पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं ते दोन तारखेलाही पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये सक्रिय राहील तीन तारखेला एक कमी दाब सरकत असल्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं चार ही मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण असं हलकं पावसाळ्यातून राहणार आहे जुलैच्या सुरुवातीला देखील कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण कमी असणं ही थोडी चिंतेची गोष्ट आहे परंतु विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण साधारण चार पाच तारखेला आपल्याला बघायला मिळत आहे सहा तारखेलाही विदर्भ कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे सात तारखेलाही विदर्भ कोकणात पाऊस असणार आहे उत्तर महाराष्ट्रात पाऊस असणार आहे जून जुलैमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज असताना देखील मान्सून मात्र त्या प्रमाणात बरसताना सध्या तरी दिसत नाही त्यामुळे हा चिंतेचा विषय राहणार आहे